नमस्कार, बघूयात आजचा पहिला प्रकार.
आता एका कढईमध्ये एक छोटा चमचा आपल्याला तेल घालून घ्यायचंय. तेल गरम झालं, यामध्ये एक वाटी आपल्याला लापसीचा रवा घालून घ्यायचा आहे. याला दलियासुद्धा म्हटलं जातं. आता गॅसच्या अगदी मंद आचेवरती 4 ते 5 मिनिटं हा रवा आपल्याला सतत मिक्स करत भाजून घ्यायचा आहे. जसं जसं हा रवा भाजला जातो तसं तसं या रव्याचा प्रत्येक दाणा पांढरा शुभ्र दिसायला सुरुवात होते. हे बघा, अशा पद्धतीने रवा इथे भाजून झालाय आणि सांगितल्याप्रमाणे रवा छान असा पांढरा शुभ्र दिसत आहे. आता हा भाजून घेतलेला रवा आपल्याला एका प्लेटमध्ये थंड होण्यासाठी काढून घ्यायचे. तर त्याच कढईमध्ये आपल्याला 2 छोटे चमचे तेल घालून घ्यायचे. यामध्ये 1 चमचा साजूक तूप घालायचे. तुपाचा फ्लेवर यामध्ये खूप छान लागतो. आता तेल आणि तूप चांगलं कडकडीत गरम झालं, यामध्ये 1 चमचा मोहरी घातली. मोहरी तडतडल्यानंतर पाव चमचा हिंग घालून घ्यायचा आहे आणि 1 चमचा जिरं घालायचं आहे. आता यामध्ये एक मोठ्या आकाराचा बारीक कापून घेतलेला कांदा घालायचा आहे. 10 ते 12 कढीपत्त्याची पानं घालूया. आता कांदा आपल्याला मऊ होईपर्यंत 3 ते 4 मिनिटं चांगला परतून घ्यायचा आहे. बघा, कांदा इथे आपला परतून झालेला आहे. आता यामध्ये 1 चमचा आलं लसूणची पेस्ट घालून घ्यायची आहे. पुन्हा 1 ते 2 सेकंद आलं लसूणची पेस्ट आपल्याला कांद्यासोबत परतून घ्यायची आहे. आता यामध्ये आपल्याला काही भाज्या घालायच्या आहे. इथे मी एक मोठ्या साईजचा कच्चा बटाटा घेतला, त्याला कट करून घेतलंय. अर्धी वाटी यामध्ये श्रावण घेवडा घालायचा आहे आणि अर्धी वाटी गाजरचे काप घालून घ्यायचे. आता गॅसच्या मोठ्या फ्लेमवरती 1 ते 2 मिनिटं या भाज्या आपल्याला परतून घ्यायच्या आहे. अशा ह्या भाज्या गॅसच्या मोठ्या फ्लेमवरती परतून घेतल्यामुळे भाज्यांचा जो स्मोकीपणा असतो तो या पदार्थामध्ये खूप छान उतरतो. याला मी छान परतून घेतलं, यावरती 2 मिनिटं झाकण ठेवायचं आणि एक वाफ यावरती काढून घ्यायची. बघा, भाज्यांवरती एक वाफ आलेली आहे. आता यामध्ये आपल्याला काही मसाले घालून घ्यायचे आहे. पाव चमचा हळदी पावडर घालायची आहे. 1 चमचा लाल तिखट घालायचं, तिखट आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. 1 चमचा काळा मसाला घालायचा आहे. तुमच्याकडे जर हा मसाला नसेल तर तुम्ही ते बिर्याणी मसाला घालू शकता आणि अर्धा चमचा गरम मसाला घालून घ्यायचा आहे. आता मसाले छान भाज्यांमध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. मसाले जळू नयेत त्यासाठी यामध्ये अर्धा कप आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि 1 ते 2 मिनटं मसाल्यासोबत आपल्याला या भाज्या चांगल्या परतून घ्यायच्या आहे. बघा, इथे मी या भाज्या परतून घेतल्या. आता यामध्ये आपण भाजून घेतलेला हा लापसीचा रवा घालून घेऊया. अर्धी वाटी यामध्ये आपल्याला मुगाची डाळ घालायची आहे. मुगाची डाळ मी 2-3 वेळेस पाण्याने वॉश करून घेतलेली आहे. आता हे सर्व जिन्नस आपल्याला या भाज्यांमध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचे. ज्या वाटीने आपण दलिया मोजून घेतला होता त्याच वाटीने 4 वाटी पाणी मी गरम करून घेतलं आणि ते पाणी यामध्ये घालायचे. सगळ्यात शेवटी यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे. आता झाकण ठेवायचं आणि 7 मिनिटं गॅसच्या मंद आचेवरती आपल्याला याला शिजवून घ्यायचे.
इथे आज आपण दलिया खिचडी बनवत आहोत. आता ही खिचडी आपल्याला या 7 मिनिटांमधून 2-2 मिनिटांनी मिक्स करत जायची आहे, म्हणजे खिचडी तळाला चिटकणार नाही. आता पुन्हा झाकण ठेवायचं आणि याला आपल्याला शिजवून घ्यायचे. बघा, मी याला शिजवून घेतलेलं आहे. तयार झाली इथे आपली दलिया खिचडी. मस्त अशी गरम गरम आणि लुसलुशीत अशी ही दलिया खिचडी चवीला अगदी भन्नाट लागते आणि सगळ्यात महत्त्वाचं भरपूर सारे प्रोटीन्सयुक्त तयार होते. आता सगळ्यात शेवटी यामध्ये आपल्याला कोथिंबीर घालून घ्यायचे आणि याला मिक्स करून घ्यायचे. कधी कधी रात्रीच्या स्वयंपाकाचा कंटाळा येतो, भाजीपोळी खायची इच्छा होत नाही, त्यावेळेस आपण हा पदार्थ बनवू शकतो. चवीलाही अगदी मस्त लागतो आणि अगदी 15 मिनिटाच्या आत तयार होतो. ही खिचडी खाताना थोडंसं यावरती आपल्याला तूप घालून घ्यायचंय, म्हणजे खिचडीची चव दुपटीने वाढते आणि चवीलाही अगदी मस्त लागते. अशा पद्धतीने एकदा तुम्ही दलिया खिचडी ट्राय करून बघा.
प्रकार क्रमांक 2.
आता हा पदार्थ तयार करण्यासाठी 1 कप आपल्याला लापसीचा रवा घ्यायचा आहे. यामध्ये आपल्याला अर्धी वाटी ताजं दही घालून घ्यायचं आहे. आता याला सुरुवातीला मिक्स करून घ्यायचं, म्हणजे आपल्याला अंदाजा येतो यामध्ये आपल्याला किती पाणी घालण्याची गरज पडणार आहे. याला मिक्स करून घेतलं. आता थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि याचं आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे. बघा, मी याचं बॅटर तयार करून घेतलेलं आहे आणि हे बॅटर बनवण्यासाठी इथे मी 1 कप पाणी हे वापरलंय. आता यावरती झाकण ठेवायचं आणि 20 मिनिटासाठी याला आपल्याला भिजण्यासाठी ठेवायचे. आता इथे 20 मिनिट झालेले आहे. यावरचं झाकण काढूयात. बघू शकता लापसीचा रवा चांगला भिजला गेलेला आहे. रव्याने पूर्ण जे पाणी होतं ते पूर्ण शोषून घेतलेलं आहे. आता एक मिक्सरचं भांडं घ्यायचं, यामध्ये आपल्याला हा रवा घालून घ्यायचा आहे. आता यामध्ये अर्धा कप आपल्याला पाणी घालायचं आहे आणि छान याची आपल्याला बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. बघा, याची मी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. जसं आपल्या डोस्यांचं बॅटर असतं तशाच पद्धतीचं आपल्याला याचं बॅटर ठेवायचं आहे. आता याला आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. तुम्ही पुन्हा याची एकदा थिकनेस बघून घ्या, अशा पद्धतीची आपल्याला ठेवायची आहे. आता सगळ्यात शेवटी यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालून मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आज आपण लापशीच्या रव्याचा मऊ लुसलुशीत जाळीदार आणि स्पंज आणि सॉफ्ट असे डोसे बघणार आहोत. डोसे छान मऊ लुसलुशीत बनावे आणि छान जाळीदार तयार होण्यासाठी यामध्ये आपल्याला अर्धा चमचा बेकिंग सोडा घालून घ्यायचा आहे. याला मिक्स करून घ्यायचं आहे. असा सोडा घातल्यामुळे हे बॅटर छान हलकं फुलकं होतं. डोसे तयार करण्यासाठी तवा कडकडीत गरम करून घेतला, याला तेल लावून घ्यायचं आहे. आता डोस्यांचं बॅटर यावरती घालायचं आहे. इथे मी 2 पडी हे बॅटर घातलेलं आहे. थोडंसं याला पसरवून घ्यायचं आहे. हा डोसा आपल्याला थोडासा जाडसरच बनवायचा आहे, जास्त पातळ याला करायचं नाही. बघा, डोस्याला छान जाडी पडायला सुरुवात झालेली आहे. हा डोसा एकाच साईडने आपल्याला भाजून घ्यायचा आहे. बघा, इथे मी हा डोसा भाजून घेतला. डोसाची वरची बाजू पूर्णपणे कोवळी झालेली आहे, याचा अर्थ डोसा चांगला एका साईडने भाजून झाला. याला काढून घ्यायचं. तुम्ही बघू शकता डोस्याला छान मस्त जाडी पडलेली आहे.
हे डोसे अगदी छान मऊ, लुसलुशीत, स्पंजी आणि सॉफ्ट तयार होतात आणि मस्त असे जाळीदार बनतात. सकाळी जर तुम्ही हे डोसे बनवले तर रात्रीपर्यंत असेच मऊ, लुसलुशीत, स्पंजी राहतात आणि चवीलाही अगदी भन्नाट असे लागतात. 2 डोस्यांऐवजी तुम्ही 5 डोसे कधी खाणार हे देखील तुम्हाला समजणार नाही, इतके चविष्ट हे तयार होतात. हे डोसे खोबऱ्याच्या चटणीसोबत, शेंगदाण्याच्या चटणीसोबत, बटाट्याच्या भाजीसोबत चवीला अप्रतिम लागतात. तुम्ही अशा पद्धतीने एकदा ट्राय करून बघा.
प्रकार क्रमांक 3.
आता हा पदार्थ तयार करण्यासाठी एका बाउलमध्ये आपल्याला 1 वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. पोहे खाण्याचे 2 चमचे यामध्ये बारीक रवा घालून घ्यायचा आहे. यामध्ये 1 चमचा आलं लसूणची पेस्ट घालायची, 2 हिरव्या मिरचीचे यामध्ये काप घालायचे, 1 चमचा जिरं घालायचं, पाव चमचा हळद घालायची आणि चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं. आता यामध्ये आपल्याला कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि हे सर्व कोरडे जिन्नस आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. आता थोडं थोडं यामध्ये पाणी घालायचं आणि याचं आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे. असं थोडं थोडं पाणी घालून बॅटर बनवायचं म्हणजे गव्हाच्या पिठाच्या गुठळ्या होत नाहीत. इथे मी याचं बॅटर तयार करून घेतलेलं आहे. बॅटर तयार करण्यासाठी ज्या वाटीने गव्हाचं पीठ घेतलं होतं त्याच वाटीने इथे मी 3 वाटी पाणी वापरलं. बॅटरची थिकनेस बघून घ्या, अशा पद्धतीची आपल्याला ठेवायची आहे. जसं ताक असतं तशाच पद्धतीचं हे बॅटर आपल्याला ठेवायचं आहे. यावरती झाकण ठेवायचं आणि 5 मिनिटांसाठी हे बॅटर आपल्याला मुरण्यासाठी ठेवायचं आहे, कारण यामध्ये आपण रवा घातलेला आहे. आता हे बॅटर मुरत आहे तोपर्यंत आपण एक चटपटीत अशी शेंगदाण्याची चटणी बनवून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी आपल्याला भाजून घेतलेले शेंगदाणे घालायचे आहे. यामध्ये 2 हिरवी मिरची आणि 4 ते 5 लसणच्या पाकळ्या घालून घ्यायच्या. 1 वाटी कोथिंबीर घालायची, चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि पाणी घालून आपल्याला चटणी अगदी बारीक अशी वाटून घ्यायची आहे. इथे मी ही चटणी वाटून घेतलेली आहे. आता आपल्याला याला फोडणी द्यायची आहे. त्यासाठी 3 छोटे चमचे तेल गरम करून घेतलं. यामध्ये आपल्याला 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरं घालायचं आहे. मोहरी आणि जिरं तडतडल्यावरती 4 ते 5 कढीपत्त्याची पानं घालायची आहे आणि ही गरम गरम फोडणी आपल्याला चटणीवरती घालून घ्यायची आहे. तयार झाली इथे आपली चटपटीत अशी ही शेंगदाण्याची चटणी. आता 5 मिनिटांनंतर बघू शकता बॅटरसुद्धा चांगलं मुरलं गेलेलं आहे आणि यातील जो रवा आहे तर तो सुद्धा छान भिजलेला आहे. आता यापासून आपल्याला कुरकुरीत डोसे तयार करून घ्यायचे आहेत. त्यासाठी तवा अगदी कडकडीत गरम करून घ्यायचा. तवा गरम झाल्यावरती याला तेल लावून घ्यायचं आणि हे जे डोस्यांचं बॅटर आहे तर ते आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर तव्यावरती घालायचं आहे, कारण रवा हा तळाला जाऊन बसतो त्यामुळे. आता हे डोस्याचं बॅटर अशा पद्धतीने आपल्याला तव्यावरती घालून घ्यायचं आहे. आता हा डोसा आपल्याला क्रिस्पी आणि कुरकुरीत होईपर्यंत एका साईडने भाजून घ्यायचा आहे. आता हा डोसा हलकासा एका साईडने भाजत आला की वरची बाजू अशा पद्धतीने कोरडी होते. थोडंसं यावरती आपल्याला कडेने तेल घालून घ्यायचं आहे. आता हा डोसा आपण छान क्रिस्पी आणि कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेऊया. इथे मी हा डोसा क्रिस्पी आणि कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेतला. आता या डोस्याच्या कडा आपल्याला मोकळ्या करून घ्यायच्या आहेत आणि डोसा फोल्ड करून घ्यायचा आहे.
बघू शकताय, छान असा मस्त क्रिस्पी आणि कुरकुरीत हा डोसा तयार झाला. चवीला हा डोसा अगदी छान लागतो आणि हे डोसे भरपूर वेळ क्रिस्पी आणि कुरकुरीतच राहतात. अशा पद्धतीने तुम्ही एकदा ट्राय करून बघा.
प्रकार क्रमांक 4.
आता इथे मी अर्धा दुधी भोपळा घेतलेला आहे. दुधी भोपळ्याचा देठाचा भाग कट करून घ्यायचा आहे आणि याच्यावरची साल आपल्याला काढून घ्यायची आहे. हे बघा अशा पद्धतीने. आता या दुधी भोपळ्याचे आपल्याला अशा पद्धतीने काप करून घ्यायचे आहे. असे याचे काप करून घेतल्यानंतर कपाने याला मोजून घ्यायचे आहे. हे काप 1 कप एवढे आहेत. आता हे काप आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊया. आता यामध्ये अर्धी वाटी आंबट दही घालायचं आहे. इथे मी 4 हिरवी मिरची घेतली आहे, तिखट आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता आणि 1 इंच आल्याचे काप घेतले आहे. सगळ्यात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि थोडंसं पाणी घालून याची आपल्याला बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. हे बघा अशा पद्धतीने. आता ही तयार करून घेतलेली पेस्ट देखील आपल्याला मोजून घ्यायची आहे. ज्या कपाने आपण दुधी भोपळ्याचे काप मोजून घेतले होते त्याच कपाने 1 कप एवढं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता हे मिश्रण आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता यामध्ये आपल्याला 1 कप जाड रवा घालायचा आहे. हा पदार्थ तयार करण्यासाठी जाडच रव्याचा वापर करायचा. अर्धा कप बेसन पीठ घालायचं आहे. आता हे सर्व जिन्नस आपण सुरुवातीला मिक्स करून घेऊयात. यावरनं अंदाजा येईल यामध्ये आपल्याला पुढे किती पाणी घालण्याची गरज पडणार आहे. हे बघा, इथे मी हे बॅटर छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि छान याचं आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे. इथे मी हे बॅटर छान तयार करून घेतलेलं आहे. हे बॅटर तयार करण्यासाठी ज्या वाटीने आपण रवा मोजून घेतला होता त्याच वाटीने पाव कप एवढं पाणी हे बॅटर तयार करण्यासाठी लागलेलं आहे. तुम्ही या बॅटरची थिकनेस बघून घ्या, अशा पद्धतीची आपल्याला ठेवायची आहे. आता यावरती झाकण ठेवूयात आणि 6 ते 7 मिनिटं हे बॅटर भिजण्यासाठी ठेवायचं आहे. आता हे बॅटर भिजत आहे तोपर्यंत पुढची प्रोसेस बघूया. कढईमध्ये 2 ग्लास पाणी घालून घ्यायचं आहे आणि यामध्ये एक रिंग ठेवायची आहे. आता हे पाणी आपण गरम करून घेऊया. पाणी गरम होत आहे तोपर्यंत पुढची प्रोसेस बघूया. इथे आज आपण दुधी भोपळ्याचा ढोकळा तयार करणार आहोत. तर ढोकळा स्टीम करण्यासाठी इथे मी पसरट ताट घेतलं, याला तेल लावून ग्रीस करून घेतलं. आता पाणी छान गरम झाल्यावरती आपल्याला हे ताट कढईमध्ये ठेवून घ्यायचं आहे. 6 ते 7 मिनिटांनंतर बघू शकतात बॅटर छान भिजलेलं आहे आणि यातील जो रवा आहे तो सुद्धा छान फुललेला आहे. बॅटर भिजल्यामुळे हे बॅटर थोडंसं घट्टसर झालेलं आहे, त्यामुळे यामध्ये अगदी 2 ते 3 टेबलस्पून आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे आणि याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता तुम्ही या बॅटरची थिकनेस बघून घ्या, अशा पद्धतीची ठेवलेली आहे. यापेक्षा जास्त सैल बॅटर ठेवायचं नाही.
आता यामध्ये 1 चमचा तेल आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि छान याला मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आज आपण दुधी भोपळ्याचा ढोकळा तयार करणार आहोत. ढोकळा अगदी छान स्पंजी आणि सॉफ्ट तयार होण्यासाठी सगळ्यात शेवटी यामध्ये 1 चमचा लेमन फ्लेवरचा इनो घालायचा आहे. इनो घातल्यानंतर पटकन हे मिश्रण आपल्याला एकाच डायरेक्शनमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने. आता वेळ न वाया घालवता लगेच हे मिश्रण आपण ताटामध्ये ओतून घेऊया. आता ताटावरती झाकण ठेवूयात आणि 7 ते 8 मिनिटं गॅसच्या मोठ्या फ्लेमवरती आपल्याला हा ढोकळा शिजवून घ्यायचा आहे. 7 ते 8 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता ढोकळा मस्त फुगलेला आहे आणि टूथपिकसुद्धा अगदी छान क्लीन आलेली आहे. याचा अर्थ ढोकळा मस्त शिजलेला आहे. आता हा ढोकळा आपण हलका थंड करून घेऊया. तोपर्यंत ढोकळ्यासाठी फोडणी तयार करून घेऊयात. पॅनमध्ये 2 चमचे तेल घालून घेतलं. तेल छान गरम झालेलं आहे. आता यामध्ये 1 चमचा मोहरी घालूया. मोहरी छान तडतडल्यानंतर 10 ते 12 कढीपत्त्याची आत पानं घालायची आहे आणि 4 ते 5 हिरवी मिरची घालूया. आता ही हिरवी मिरची तेलावरती 4 ते 5 मिनिटं पांढरे डाग येईपर्यंत अशा पद्धतीने तेलावरती परतून घ्यायची आहे. नंतर तयार करून घेतलेल्या ढोकळ्यावरती आपण ही तयार करून घेतलेली फोडणी ॲड करून घेऊया. थोडीशी बारीक कापून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे आणि ढोकळा कट करून घ्यायचा आहे. तुम्हाला हवे तसे लहान किंवा मोठे पीसेस तुम्ही इथे कट करून घेऊ शकता. ढोकळा कट करतानाच तुम्हाला अंदाजा येत असेल हा ढोकळा अतिशय छान स्पंजी आणि सॉफ्ट असा तयार झालेला आहे. इथे मी ढोकळा छान कट करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकतात अगदी छान स्पंजी आणि सॉफ्ट असा जाळीदार हा ढोकळा तयार झालेला आहे. चवीला तर हा ढोकळा अतिशय भन्नाट लागतो. एकदा अशा पद्धतीने तुम्ही ट्राय करून बघा.
प्रकार क्रमांक 5.
आता ही खिचडी बनवण्यासाठी 1 वाटी आपल्याला वाळा कोलम तांदूळ घ्यायचा आहे. तुमच्या घरात जो तांदूळ असेल तो तुम्ही इथे वापरू शकता. पाव वाटी इथे आपल्याला मुगाची डाळ घालायची आहे. पाव वाटी साल असलेली मुगाची डाळ घालायची आहे आणि पाव वाटी इथे आपल्याला तुरीची डाळ घालून घ्यायची आहे. आता यामध्ये पाणी घालायचं आणि डाळ तांदूळ आपल्याला 2-3 वेळेस पाण्याने चांगले वॉश करून घ्यायचे आहे. डाळ तांदूळ वॉश करून घेतलेले आहे. आता कुकर घ्यायचा आणि कुकरमध्ये हे डाळ तांदूळ आपल्याला घालून घ्यायचे आहे. आता यामध्ये काही भाज्या घालूया. 1 वाटी इथे आपल्याला कच्चा बटाटा घालायचा आहे. पाव वाटी इथे आपल्याला गाजर घालून घ्यायचं आहे. पाव वाटी वाटाणे घालायचे आहे आणि 3 चमचे शेंगदाणे यामध्ये घालून घ्यायचे आहे. आता इथे आपण काठियावाडी खिचडी बनवत आहोत तर ही खिचडीसुद्धा मऊसूत आणि लुसलुशीत असते. त्यामुळे यामध्ये आपल्याला 4 वाटी पाणी घालून घ्यायचं आहे, ज्या वाटीने आपण तांदूळ घेतले होते. आता पाव चमचा हळदी पावडर आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं, याला मिक्स करून घ्यायचं आणि कुकरचं झाकण लावायचं आणि कुकरच्या इथे आपल्याला 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. आता इथे आपली खिचडी शिजत आहे तोपर्यंत पुढची प्रोसेस बघूया.
आता एका खलबत्त्यामध्ये आपल्याला 10 ते 12 लसणच्या पाकळ्या घालून घ्यायच्या आहे. यामध्ये 1 इंच आलं घालायचं आहे आणि याला आपल्याला थोडंसं ओबडधोबड जाडसर कुटून घ्यायचं आहे. बघा, याला मी थोडंसं जाडसर कुटून घेतलेलं आहे. आता यामध्ये 1 चमचा लाल तिखट घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा याला थोडंसं आपल्याला 1 ते 2 मिनटं चांगलं कुटून घ्यायचं आहे. इथे आपला हा लसूणचा ठेचा तयार झालेला आहे. आता हा लसूणचा ठेचा तयार होत होता तोपर्यंत इथे आपली खिचडी देखील चांगली शिजली गेलेली आहे. बघू शकता, मस्त अशी मऊसूत खिचडी तयार झालेली आहे. आता खिचडीला फोडणी देण्यासाठी इथे आपल्याला कढईमध्ये 2 छोटे चमचे तेल घालून घ्यायचं आहे आणि 2 छोटे चमचे यामध्ये आपल्याला साजूक तूप घालायचं आहे. तुपामुळे खिचडी खूप चविष्ट लागते. आता यामध्ये आपल्याला 1 चमचा मोहरी घालायची. मोहरी तडतडल्यानंतर पाव चमचा हिंग घालायचा, 1 चमचा जिरं घालून घ्यायचं आणि मोठ्या साईजचा बारीक कापून घेतलेला कांदा घालायचा आहे. 10 ते 12 कढीपत्त्याची पानं यामध्ये मी घालून घेतली. आता हा कांदा मऊ होईपर्यंत 3 ते 4 मिनटं गॅसच्या मंद आचेवरती आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा परतून घेतला, यामध्ये 3 हिरव्या मिरचींचे आपल्याला काप घालून घ्यायचे आहे आणि 2 सुक्या मिरच्या यामध्ये मी घालून घेतल्या. आता जी आपण लसूणचा ठेचा तयार केलेला होता तर तो यामध्ये घालायचा आहे. असा हा ठेचा यामध्ये घातल्यामुळे खिचडीची चव दुपटीने वाढते आणि चवीला अगदी भन्नाट अशी ही खिचडी तयार होते. आता इथे मी हा ठेचा देखील या कांद्यासोबत 1 ते 2 मिनिटं परतून घेतला. आता यामध्ये एक मोठ्या आकाराचा बारीक कापून घेतलेलं आपल्याला टोमॅटो घालून घ्यायचं आहे. टोमॅटो मऊ होईपर्यंत परतून घ्यायचं. टोमॅटो परतून घेतलेला आहे. आता यामध्ये पाव चमचा गरम मसाला, पाव चमचा हळदी पावडर आणि 1 चमचा धणे पावडर घालायची आहे. आणि हे सर्व मसाले आपल्याला पुन्हा 1 ते 2 सेकंद परतून घ्यायचे आहे. आता आपण जी खिचडी तयार करून घेतलेली होती तर ती यामध्ये घालून घ्यायची आहे. आता ही खिचडी आपण या फोडणीसोबत चांगली परतून घेऊया. बघा, याला मी छान मिक्स करून घेतलं आणि खिचडी चांगली या फोडणीसोबत परतून घेतलेली आहे. आता ही जी काठियावाडी डाळ खिचडी असते तर ही छान लुसलुशीत असते आणि सैलसर असते. तर यामध्ये आपल्याला 4 वाटी पाणी घालून घ्यायचं आहे. ज्या वाटीने आपण तांदूळ घेतले होते त्याच वाटीने इथे मी 4 वाटी पाणी घेतलं. याला मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपण मीठ घालणार नाही आहोत, कारण खिचडी शिजवताना आपण आधीच मीठ वापरलेलं होतं. याला छान मिक्स करून घेतलं. तुम्ही खिचडीची थिकनेस बघून घ्या, अशा पद्धतीची आपल्याला ठेवायची आहे. आता खिचडीवरती झाकण ठेवायचं आणि ही खिचडी आपल्याला गॅसच्या मंद आचेवरती 3 ते 4 मिनिटं शिजवून घ्यायची आहे. इथे मी खिचडी शिजवून घेतलेली आहे. तयार झाली इथे आपली लुसलुशीत अशी ही काठियावाडी डाळ खिचडी. ही खिचडी देखील चवीला अगदी भन्नाट लागते. लहान काय मोठे सुद्धा बोटं चाकून खातील इतकी चविष्ट तयार होते. सगळ्यात शेवटी यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे.
आणि खिचडी पुन्हा मिक्स करून घ्यायची आहे. आता खिचडी चवीला आणखी चविष्ट लागण्यासाठी आपल्याला यासाठी एक तडका तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी एका छोट्या पॅनमध्ये 2 चमचे साजूक तूप घालून घेतलं. तूप चांगलं गरम झाल्यावरती 1 चमचा यामध्ये बारीक कापून घेतलेला लसूण घातला. पाव चमचा हिंग घालून घेतला. आता हा लसूण आपल्याला क्रिस्पी आणि कुरकुरीत होईपर्यंत गुलाबी रंगावरती चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. बघा, लसूण इथे आपला फ्राय झालेला आहे. आता ही फोडणी हलकी थंड झाल्यावरती यामध्ये आपल्याला 1 चमचा काश्मीरी लाल मिरचीचं तिखट घालून घ्यायचं आहे. इथे आपला लसुणी तडका तयार झालेला आहे. या तडक्यामुळेच खिचडीची चव ही दुपटीने वाढते. आता खिचडी आपण सर्व करून घेऊया. खिचडी अशी गरमागरम सर्व करून घ्यायची आणि यावरती हा तयार करून घेतलेला लसुणी तडका घालून घ्यायचा. यामुळेच आपली खिचडी चवीला अगदी छान लागते. तुम्ही ही खिचडी ताकासोबत खाऊ शकता, कढीसोबत खाऊ शकता किंवा उडदाच्या पापडसोबत खाऊ शकता. अशा पद्धतीने एकदा नक्कीच ट्राय करून बघा.
जर तुम्हाला आजच्या सर्व रेसिपीज आवडल्या असतील तर रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटू आता नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.